हंचिनाळातून विवाहिता बेपत्ता. हंचिनाळ तालुका निपाणी येथील लता दगडू ढाले, वय अडतीस, ही महिला गुरुवार तारीख आठ रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास आपल्या मुलगीला जाऊन येतो म्हणून सांगून घरातून निघून गेली आहे. गेल्या चार दिवसापासून पाहुणे पै, नातेवाईक यांच्याकडे संपर्क साधला असता त्या कोठेही आढळून आल्या नाहीत. या घटनेची माहिती पोलीस स्थानकाला दिली असल्याची माहिती त्या महिलेचा पती दगडू ढाले यांनी सांगितली. महालक्ष्मी फॅन्सी स्टोअर, मुख्य बस स्टँड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारच्या ज्वेलरी, बांगड्या, कॉस्मॅटिक्स, लहान मुलांची खेळणी, भेटवस्तू, व्हॅनिटी बॅग, पर्स मिळेल. संपर्क संतोष चौगुले, किर्लोस्कर, न्यू गणेश बेकरी समोर, बस स्टँड, कोगनोळी. एक्क्याऐंशी सत्त्याण्णव चौदा सत्तर नव्वद व सत्तर बावीस सत्तावीस चौऱ्याण्णव तेरा. एकवेळ अवश्य भेट द्या.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.